राम मंडळी, कसे आहात? तर बघू शकता मंडळी, आम्ही आता रेडी झालेलो आहे. तर चाललेलो आहे मुलांना स्कूलला सोडायला. तर बघू शकता इकडं आहे आरवी, इकडं आहे भैया.
माझी
बर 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 चला. बर बर मार. तर मंडळी आम्ही आलेलो आहे घरी. तर बघू शकता सकाळ सकाळचं प्रियाने एक नवीन आणलेलं आहे नूडल्स. तर छोटंसंच आहे, जास्त मोठं पॅकेट नाही आहे. तर तुम्हाला लक्षात आलं असं असेल. तर म्हणलं की कळ म्हणलं सकाळी नाश्त्याला, तर बघूया कसं लागतंय. तर मंडळी बघू शकता मसाला वगैरे टाकलेला आहे सगळा. तर आता आपण बघूया की कसं नूडल्स होतं आहे. तर मंडळी आता कोथिंबीर फायनली टाकलेली आहे आणि आपली नूडल्स जे आहेत ते फायनली तयार झालेलं आहे. तर आजचा आमचा नाश्ता हाच आहे. तर मंडळी बघू शकता नाश्ता आमचा रेडी झालेला आहे. तुम्ही मंडळी तुमचा नाश्ता काय केला आज कमेंट करा. काय करायला का
इस्त्री करायला.
इस्त्री, आणि त्याच्यानंतर काय परत शिवणार आहे का?
हम्म.
पहिला इस्त्री करून मग शिवायचं असं असतं का?
हो.
तर इकडे बघू शकता प्रियाचं चालू आहे इस्त्री वगैरे करणं आणि त्याच्यानंतर काहीतरी शिवणार आहे. तर बघू शकता मंडळी. तर मंडळी आता दोघांना स्कूलमधून आणलेलं आहे. तर बघू शकता भैया ओरडत आहे. मंडळी आता मुलांना स्कूलमधून सोडलेलं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. आत्ताच मंडळी आम्ही मुलांना स्कूलमध्ये सोडून आलेलो आहे. तर प्रिया आणि मी, गुड मॉर्निंग सर्वांना.
Good morning.
तर मंडळी आता टायमिंग झाला असेल साडेनऊचं. तर आता जाऊन जेवण करणार आहोत. याचं वातावरण बघू शकता. तर इथं जे वातावरण झाले बघू शकता, हे पूर्ण ढग आणि डोंगर मिळलेले आहेत. इकडं पण तसंच आहे, ढग आणि डोंगर मिळलेला आहे. म्हणजे बघूया आता पुढं पाऊस वगैरे कसा येतोय दिवसभरामध्ये. तर मंडळी आजचं वातावरण असं आहे. मंडळी नाश्ता आम्ही करून घेतलेला आहे आणि प्रियाने काम सुरुवात केलेलं आहे. मंडळी आरुषीच्या घरी. आणि दीदी, दीदी तू कुठे चालली? दोघं पण चालला? बर.
आणि सकाळी मी कुरकुर खेळले.
हां, काय करणार मग जाऊन?
पण चप्पल नाही, पण चप्पल नाही,
काय नाही, चप्पल चप्पल घाला ना. बघा तिथे कुठं आहे
पण तिचे फुले त्याचे चप्पल बाहेर आहे, पण तिचे तिचे फुले त्याचे चप्पल बाहेर.
चप्पल, बघा कुठं आहे. बाया तू मग काय करणार? खेळणार. आरवी तू तू काय करणार आहे? खेळणार आहे?
मी ती खेळणार.
ओके. मंडळी दोघं जण गेलेले आहेत खेळायला. मंडळी दोन दिवस झालं आरवी आणि भैया म्हणत होते की आम्हाला पिझ्झा खायचा आहे, पिझ्झा खायचा आहे. तर जाता जाता बरोबर त्यांना दिसलेलं आहे, त्यांना ठिकाण पण माहीत झालेलं आहे. तर त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहे पिझ्झा खायला. ठीक आहे ठीक आहे, देतो. तर मंडळी आपण आता वेटिंगसाठी थांबलेलो आहे. आधी आपल्या चार ते पाच ऑर्डर आहेत म्हणजे त्यांच्यासाठी, त्याच्यानंतर आपलं जे आहे ते पिझ्झा बनणार आहे. तर मंडळी फायनली आपल्याला पिझ्झा भेटलेला आहे. तर बघू शकता आरवी आणि भैयासाठी वेगळा आहे, कारण त्यांना तिखट किंवा ते मिरची किंवा हे असलं काय नको आहे. तर बघू शकता आरवी भैयाचा पिझ्झा चालू झालेला खायला आणि दोघं पण एकदम खुश झालेले आहेत, कारण त्यांना खायचाच होता. दोन ते तीन दिवस झाले ते सांगत होते की पप्पा खाऊया, पप्पा खाऊया. तर मंडळी आता आलेलो आहे आम्ही रस प्यायला. तर मंडळी बघू शकता आता रस प्यायल्यानंतर आम्ही जाणार आहे घरी. तर आता आपला रस येणार आहे. तर मंडळी बाहेर बघू शकता पावसानं सुरुवात केलेली आहे. तर खूपच मोठा पाऊस आलेला आहे. तर इथं ॲक्च्युली दिसणार नाही तुम्हाला, पण मोठा पाऊस आहे सध्या. तर इथं तुम्हाला लक्षात आलंच असेल, तर बघू शकता पाणी पाणी झालेलं आहे. तर खूप मोठा मंडळी पाऊस चालू झालेला आहे. तर तुमच्या भागात मंडळी पाऊस सध्या चालू आहे का? आणि हे आत्ता जे टायमिंग जे आहे ते सहा वाजलेले आहेत, सहा सॉरी सहा नाही साडेसहा वाजलेले आहेत. तर ह्या टायमिंगला पाऊस चालू झालेला आहे.